नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारावी H S C board परीक्षा सुरू होत आहेत आणि पहिलाच पेपर आपला इंग्रजी या विषयाचा असणार आहे. तर मला वाटतं आपण सर्वांची इंग्रजी विषयाची तयारी देखील झालेली असेल. इंग्रजीच्या संदर्भात आपण शेवटच्या काही एक दोन दिवस आपले पेपर बाकी आहेत, त्यामुळे ह्या दोन चार दिवसामध्ये तुम्हाला इंग्रजीच्या विषयाच्या काही गोल्डन टिप्स आपण ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. मला वाटतं जे विद्यार्थी शाळा महाविद्यालयांमध्ये जात असतील त्यांना ह्या टिप्स आपल्या शिक्षकांकडून मिळालेल्या असणार आहेत. तरी देखील पुन्हा एकदा शेवटच्या क्षणी आपल्या चॅनलच्या वतीनं देखील तुम्हाला ह्या टिप्स पुन्हा एकदा उपलब्ध करून देत आहोत. सांगितले असतील, माहीत असतील तर बेस्ट आहे, परंतु माहीत नसतील, नवीनच असेल, तुम्हाला प्रथमच ऐकायला मिळत असेल तर ह्या तुमच्यासाठी गोल्डन टिप्स ठरणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या टिप्स आहेत. मित्रांनो, परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि परफेक्ट गुण मिळवून देणारे काही प्रश्न इंग्रजी या विषयात देखील आहेत. जसे आपण इतर विषयांमध्ये पाहिले अगदी तसेच ह्याही विषयात तुम्हाला ते दिसून येतील. जसं इंग्रजीमध्ये उतार्यांच्या खाली जे प्रश्न असतात कृतीमधले, त्यामध्ये काही प्रश्न असे आहेत की जसे ट्रू ऑर फॉल्स विधानं ओळखायची, म्हणजे चुकी बरोबर विधानं ओळखायची आहेत. वरती पॅरेग्राफ असतो, त्याच्या खाली विधान दिलेले जातात, तीन चार विधानं जवळपास असतात, त्यामधले कोणती विधानं बरोबर आहेत आणि कोणती विधानं चूक आहेत हे आपल्याला ओळखायचं असतं. हे सहज ओळखता येऊ शकतं, कारण जे दिलेलं विधान आहे ते उतार्यात शोधायचं. तसं विधान तुम्हाला जर भेटलं तर ते बरोबर असेल आणि त्या विधानात काही जर चेंजेस केले असतील तर ते विधान चुकीचं असणार आहे. तर ट्रू ऑर फॉल्स हा एक सोपा प्रश्न आहे, तो तुम्ही ह्या बोर्ड परीक्षेमध्ये सोडू शकताय. थोडंसं तुम्हाला विचार करावा लागेल. दुसरा एक प्रश्न आहे अरेंज the sentence, म्हणजे सेम ट्रू ऑर फॉल्सचा प्रश्न जर आला नाही तर त्याऐवजी अरेंज the सेंटेन्सचा प्रश्न येतो. तिथेही चार विधानं दिली जातात आणि उतार्यात जी घटना असेल तर त्या घटनेच्या क्रमाप्रमाणे खाली आपल्याला दिलेली जे चार वाक्य आहेत ती त्या क्रमाने, त्या उतार्यात आलेल्या क्रमाने आपल्याला मांडायचे असतं. तर तोही अतिशय सोपा प्रश्न आहे. उतार्यात घडलेल्या घटना तुम्ही चेक करत या, त्या क्रमाने जे वाक्य असतील त्या क्रमाने अरेंज करायची, म्हणजे तुमचं अरेंज the सेंटेन्सचं पण उत्तर येतं. तुम्हाला अर्थ नाही कळले तरी ते क्रम जरी तुम्ही शोधून काढला तरी ते क्रमाने मांडता येऊ शकतात.
यानंतर समरी रायटिंगचा एक प्रश्न आहे की ज्याच्यात कोणताही तुम्हाला प्रश्नाचा अर्थ कळाला नाही तरी देखील तुम्ही समरी लिहू शकतात, कारण समरी लिहिताना खाली मुद्दे दिलेले असतात, त्या मुद्द्यांच्या आधारे समरी लिहा म्हणतात आणि ते मुद्दे ज्या ज्या वाक्यांमध्ये आहेत तेथून वाक्य घेऊन तुम्ही समरी तयार करू शकतायत आणि त्याला एखादं जास्त शब्द रिपीट कोणता झालेला आहे त्या पॅरेग्राफमध्ये तो शब्द जरी तुम्ही वरती लिहिला तरी तो त्याची शीर्षक त्या समरीचं होऊ शकतं. तर असं देखील तुम्हाला प्रश्न सोडवता येतात, त्या प्रश्नांचाच विचार करतो आहे आता आपण. त्यानंतर इंटरव्ह्यूचे क्वेश्चन आहेत. इंटरव्ह्यूचे काही आठ सात ते आठ प्रश्न इंटरव्ह्यूचे तयार करायला सांगितले जातात. तर ते काही कॉमन प्रश्न आहेत की जे तुम्ही कोणत्याही व्यक्तीची इंटरव्ह्यू घेताना त्यांना विचारू शकतात. असे कॉमन प्रश्न तयार करून पाठ करून जर तुम्ही गेलात आणि इंटरव्ह्यूच्या क्वेश्चनमध्ये लिहून टाकलं तर इथंही तुम्हाला परफेक्ट गुण ह्या प्रश्नामध्ये मिळवता येऊ शकतात. तर हे प्रश्न तुम्ही तयारी त्याची केलेली आहे का, ती तयारी तुम्हाला करावी लागणार आहे. यानंतर व्हर्च्युअल मॅसेजचा एक प्रश्न आहे. आपण खूप चांगल्या पद्धतीने व्हर्च्युअल मॅसेजवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, इंटरव्ह्यू क्वेश्चनवरती व्हिडिओ बनवले आहेत, समरी रायटिंग मी शिकवलेलं आहे, अरेंज the sentence कसे करायचे, ट्रू फॉल्स कसे ओळखायचे हेही बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचे आपले व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पहा कसे प्रश्न सोडवायचे, कसे त्याची उत्तरं शोधायची, हे तुम्हाला टेक्निक त्या ठिकाणी दिलेले आहेत, तर त्याचा वापर तुम्हाला करता येईल. व्हर्च्युअल मेसेजवरती तर पी डी एफ आपण एक तयार केली होती, ती विद्यार्थ्यांना मी सेंड करत होतो, त्याही आधारे तुम्हाला परफेक्ट व्हर्च्युअल मेसेज त्या ठिकाणी समजतो. व्हिडिओ देखील आपण बरेचसे तयार केलेले आहेत, तेही व्हिडिओ पहा, म्हणजे त्याचाही तुम्हाला उपयोग होईल. त्यानंतर स्पीच रायटिंग आहे, भाषण चा एक प्रकार या ठिकाणी आपल्याला विचारला जातो. कोणत्या विषयावरती भाषण आहे, ते भाषणाचे काही मायने, काही घटक हे फिक्स आहे. जसं सुरुवात भाषणाची कशी केली जाते, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित असणारे कोणत्याही भाषणाची सुरुवात करायला ते सेम वाक्यरचना तुम्हाला करता येईल. विषय बदल बदललेले जे पॅरेग्राफ आहे दोन तीन ते तुम्ही चेंज करायचे, शेवट सेम एक फॉर्मॅट तयार करून त्या फॉर्मॅटप्रमाणे शेवट करायचा, म्हणजे स्पीचचाही प्रश्न तुम्हाला काही मार्क देऊन जाणार आहे, तो तुम्ही करू शकताय. यानंतर माइंड मॅपिंगचा एक प्रश्न आहे, तोही अतिशय सोपा आहे. काही विषय तुम्ही जर परफेक्ट घेतले, त्या विषयानुसार जर माइंड मॅपिंग तयार केलं तर तोही तुम्हाला फायदा होईल. आपण माइंड मॅपिंगचेही आत्तापर्यंत बोर्डाच्या जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्वांचं माइंड मॅपिंग मी तुम्हाला तयार करून दे दिलेलं आहे. माइंड मॅपिंगची एक प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती, ती एकदा पहा, तिथून तुम्हाला माइंड मॅपिंगचा प्रश्न सोडवायची आयडिया येऊन जातील, त्याचेही मार्क मिळतील. त्यानंतर अप्रिशिएशन आहे कवितेचं, आपल्याला एका कवितेचं अप्रिशिएशन कराय लिहायचं असतं, तिथेही मुद्दे दिलेले असतात, त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही अप्रिशिएशन लिहू शकता किंवा पाठ करून ठेवा कवितांचे अप्रिशिएशन, म्हणजे तुम्हाला ते लिहिता येतील सहज. त्यानंतर ग्रामरमधले काही पार्ट जर तुम्हाला येत असतील तर त्याच्यावरतीही प्रश्न विचारले जातात आणि ग्रामरचे प्रश्नही सोपे, कारण विधान दिलेलं असतं, प्रश्न सांगितलेला असतो आणि त्याच्या खाली चार पर्याय दिलेले असतात, ते चारपैकी एक उत्तर आहे ते तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे सोडवायचं पण नाही आहे, उत्तराचा पर्याय फक्त तुम्हाला विचारात घेऊन ते उत्तर लिहायचे आहे. म्हणजे तुम्हाला चान्स आहे उत्तर म ओळखता येण्यासारखं किंवा त्याच्यातून ओळखायचं असल्याने जर ओळखलेलं बरोबर आलं तर मग पैकीच्या पैकी मार्क मिळून जाईल. हा प्रश्न देखील देईल. थोडासा ग्रामरचा सराव देखील जर केलं तर अजून तुम्हाला त्याचा फायदा होईल. नॉवेलचे प्रश्न आहे, नॉवेलमध्ये काही ऑब्जेक्टिव्हचा सुरुवातीचा जो चार मार्काचा प्रश्न आहे तर ते ऑब्जेक्टिव्ह तुम्ही पाठ करून ठेवा. चार नॉवेल असतील तर चार नॉवेलचे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह जे त्याच्या खाली आहेत ते तुम्ही करून ठेवा, त्याच्यातलाच प्रश्न रिपीट पुन्हा पुन्हा विचारले जातात. तिथेही तुम्हाला नॉवेलमध्ये प्रश्न जर व्यवस्थित समजून घेतले तर उत्तर लिहिता येऊ शकतात. एखादं कॅरेक्टर आहे नॉवेलमधलं ते तुम्हाला लक्षात ठेवून त्याची माहिती लिहिता येऊ शकते. यानंतर पर्सनल रिस्पॉन्सचे काही प्रश्न आहेत, उतार्यामध्ये असतील, Unseen Passageच्या खाली असेल किंवा कवितेमध्ये काही प्रश्न आहे पर्सनल रिस्पॉन्सचे, तिथं तुमचं मत विचारलेलं असतं, तुम्ही कशाही प्रकारे ते मांडलं तरी त्याला गुण दिले जातात. पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न प्रत्येकाने सोडवणं गरजेचं आहे, प्रत्येकाने त्या प्रश्नाचा विचार करणं गरजेचं आहे. यानंतर आहे अटेम्प्ट ऑल क्वेश्चन. हा एक महत्त्वाचा शेवटची टिप मी देतो आहे तुम्हाला की प्रत्येक प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे, प्रश्न सोडून देऊ नका. उत्तर लिहायची कंटाळा करून उत्तरच लिहिली नाही तर मार्क मिळणारच नाही आहेत, पण काहीतरी प्रश्न समजून घेऊन त्याच्या आधारे उत्तर मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याला पैकीच्या पैकी जरी चारपैकी चार मार्क नाही मिळाले ते एक मार्क मिळाला तरी तो आपल्यासाठी फायद्याचा आहे. त्यासाठी लिहिणं फार गरजेचं आहे. प्रत्येक प्रश्न तुम्हाला सोडवता आला पाहिजे, सोडवलाच पाहिजे, तर तुम्ही इंग्रजी विषयामधले मार्क मिळवू शकाल. तर ह्या काही गोल्डन टिप्स होत्या, यांचा विचार करा आणि ह्या टिप्सचा आधार घेऊन राहिलेल्या तीन चार दिवसामध्ये तुम्ही इंग्रजीच्या ह्या सगळ्या घटकांचा अभ्यास करू शकताय आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळेल. प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित झाला असेल की हे सगळे आम्ही आत्ता कसं अभ्यासायचं, तर याच्यासाठी आपल्या चॅनलवरती खूप इंग्रजीच्या संदर्भातल्या प्लेलिस्ट आहेत, तुम्ही व्यवस्थित चॅनलवरती जाऊन पहा. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.